नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज दिनांक, तारीख किती आहे रे?
10 तारीख आहे.
10 ऑगस्ट 2025, वार रविवारच्या नांदेड बाजार कामठामध्ये घेऊन आलो आहे आपल्याला. नांदेडच्या कामठा बाजारमध्ये बघून घ्या, या ठिकाणी लागलेल्या म्हशीची दावण आहे. रे, कोण्या जातीची तिची?
ही जाफर.
या पर किती महिन्यात लागलेली आहे?
5 महिन्याची.
5 महिन्याची. काय रेट ठेवलाय?
80,000.
माम, इकडे या तुम्ही. 80,000. दूध आहे हिला?
हो, अडीच अडीच.
किती आहे नाही?
दुसरी आहे.
वासरू आहे का हिला? नाही?
वासरू नाही.
वासरू नाही. 2.5 लिटर दूध एक टाइम, दोन टाइम?
दोन्ही टाइम.
दोन्ही टाइम. 80,000 रुपये किंमत सांगायला. चॅनलच्या माध्यमातून आल्यावर जमून देतो.
70ला दिली.
द्यायची 70ला. हिचे काय सांगितले?
याचे सांगा.
75.
75 सांगायचे. बर बर. किती महिन्याची गाभण आहे?
5 महिन्याची, पाच.
5 महिन्याची गाभण. चला, हिचे?
किती? 65.
65. किती वेळा असेल हे?
सहा महिन्याची, सहा, साडेसहा.
6 महिन्याची गाभण आहे. किती वेळा असेल? दुसऱ्यानं?
दुसऱ्यानं, दुसऱ्यानं.
दुसऱ्यानं. मुरा क्रॉसमध्ये आहे, बघून घ्या. सहा, साडेसहा महिन्याची.
ही साडेसहा महिन्याची ही.
ती 6.5 महिन्याची आहे म्हणा. म्हैसांमध्ये आहे ही. हिची काय ठेवली किंमत? होय, 90,000 रुपये सांगाले, बघून घ्या.
बघा कशी आहे, नंबर आहे.
पाठीमागून म्हैस. हिला दूध आहे काय?
काही नाही.
काहीच नाही.
दूध नाही.
बघून घ्या पाठीमागून, शेपूट गोंडा वगैरे पांढरा. ए, हिला आहे का रे दूध?
त्याला आहे, दोन्हीला दूध आहे. अडीच अडीच लिटर दूध आहे.
हिला अडीच अडीच लिटर दूध आहे का? बा, घेतली. बा, सांग मोबाईल नंबर. बोलो बोलो, मोबाईल नंबर बोलो. हो हो.
8788.
8788.
919993.
9199.
93.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की?
होत आहे, होत आहे.
चालेल. मित्रांनो, नांदेड कामठा बाजारमध्ये हे जाफरच्या दावणीला आल्या आपण परभणीवाल्याच्या. किती महिन्याची गाभण आहे?
6 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची. काय किंमत ठेवली?
याचे 1.10.
1.10. दूध आहे का हिला? दूध नाही. चल, हे दुसरी वाली जाफर?
हे दुसरी जाफर, 4 महिन्याची गाभणी.
4 महिन्याची गाभणी. हिला दूध आहे का? हो दादा, हिला दूध आहे?
दूध आहे ना त्याला.
हिला आहे का?
तिला टायमाला 5-5 लिटर चालू आहे.
आता एक टाइम देते की दोन टाइम? किंमत काय ठेवली?
तिचे 1.5.
1,05,000 रुपये सांगाले. दोन टाइम 5-5 लिटर दूध आहे म्हणाले. गाभणी किती महिन्याची? 4 महिन्याची. ही जाफर?
6 महिन्याची, तिला दूध आहे.
हिला दूध नाही. 6 महिन्याचे गाभण आहे. काय किंमत ठेवली?
तिची 85.
85,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या. ही कोणत्यामध्ये येते? मुरामध्ये?
इकले आता, इकलेले म्हशी सांगा आता.
हे सगळे ऐकल्या.
75ला ऐकल्या, 85ला ऐकली काय, 70ला ऐकली काय, 75ला ऐकली काय.
75 ते 85 हजारापर्यंत हे मुरा विकल्यात म्हणाले ते गाबण्या 4 महिन्याच्या. बघून घ्या, 4-5 मुरा विकल्यात त्यांनी. भैया नंबर सांगा. नंबर 9767 03 53 61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार किमतीत.
हिसाबान देऊन टाकून भाऊ.
बर बर.
हो काय
हे दिल्या म्हणे इकडे. बर बर. 3 दिल्या काय?
हो, तीन दिले.
हे मुरा आणल्यास?
हा, मुरा आहेत.
बर
चार मुरा आहेत, तीन माझ्या जाफरे आहेत.
बर बर. हे घेतलं इकडे. चालेल.
इकडे तीन मुरा दिले.
हो मित्रांनो, जी नांदेडमधली सर्वात मोठी जाफरची दावण लागलेल्या म्हशीची असते ती अमर खान परभणी यांची असते. बघून घ्या, यांच्याकडे आता जवळपास किती 16 आहेत का?
15 15.
15 म्हशी आहेत आज लागलेल्या यांच्याकडे. किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत आता?
6 महिन्यापासून तर 4 महिन्यापर्यंत.
4 महिन्यापासून 6 महिन्यापर्यंत लागत म्हशी. आता काय रेंज किमतीची?
हे दोन दिल्या, 2,20,000ला दिल्या.
हे काय काय 2,20,000ला, म्हणजे 1,10,000 प्रमाणे दोन दिल्यात.
हो, यांना दिले, यांचा घ्या वेळ.
बर, हिचं काय रेट आहे?
कोणती?
हिचा 1,30,000 रुपये सांगायला.
याची 31.
किती दिवस झाले?
6 महिन्याची.
6 महिन्याचे. अच्छा, समोरचे यायचे
याची 31 सांगायलो. वासरू यायला 10 लिटर दूध आहे, 10 लिटर दूध आहे.
1,30,000 सांगायला. वगार आहे सोबत. दूध आहे का हिला सोबत? आता दूध आहे.
हा, दूध आहे 10 लिटर, 4 महिन्याची.
किती महिन्याची गाभण आहे?
हो, ऐसा आहे दोन लो ऐसा
4 महिन्याची गाभण आहे. सोबत वासरू आहे मित्रांनो, बघून घ्या. 2 टाइमचं 5-5 लिटर दूध आहे म्हणाले.
पीछे लो दोन
1,30,000 किंमत सांगाले.
पीछे लो.
हिचे सांग.
याची 1.15.
1,15,000. दूध नाही,
दूध एकच टाइम दूध आहे, 5 लिटर दूध आहे,
5 लिटर एक टाइम दूध आहे. किती महिन्याची गाभणी आहे?
4 महिन्याची.
4 महिन्याची गाभणी आहे का? बर,
ये दोन लो ऐसा
बघून घ्या. मुरा आणल्यास?
मुरा आणल्या,
मुरा किती आता?
मुरा बघ 7-8 मध्ये.
बर, इकडे आता सगळ्या मुराच. आता पलीकडे एक जापर आहे. याचे काय रेट?
त्यांची 1.5, 1.10, कमीत कमी लास्ट 90ची एक आहे बघा त्या कोपऱ्यात.
कमीत कमी 90 पासून 1,05,000 पर्यंत रेट सांगायले. बघून घ्या. मुरा हाता बाकीच्या यांच्याकडं 5-6 मुरा हाता. काय मग बर, मुंबईला कुठं आता मुरा?
डायरेक्ट मुंबईहून आलेली म्हणावं गाडी. हा, अरे
मुंबईला मशीन आहे, धुळ्याहून म्हणा.
<laughs> बघून घ्या पाठीमागून दावण.
हरियाणाचे आहेत आम्ही.
हा, हे म्हणून जा काय बी ते ना आता काय. बर, केवढ्याला पाहिजे? पाठीमागून म्हशी बघा मित्रांनो, म्हणजे दावणीच्या गाभण्या म्हशी.
अमर खानच्या दावणीच्या म्हैस तपासणं चालू आहे बघा. डॉक्टरकडून तपासून जागेवर दिली जाते मित्रांनो म्हैस. विक्री झालेली म्हैस तपासून देत आहेत, बघून घ्या.
पैसे नाहीत आता माझ्याजवळ.
ओ नंबर बोलो, Mobile number.
मदानी आता.
9923377352.
9923377352.
52.
Channel के माध्यम से गिरायक है तो जमा के देंगे ना कि रेट में?
देंगे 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 देंगे.
ठीक. घ्या मित्रांनो, नांदेड बाजारमधली आजचे सर्वात मोठी असलेली जाफर, 5 फूट आहे का हाईटला? गिर जाफरमध्ये आहे, बघून घ्या. सरका थोडं बाजूला. किती महिन्याची आहे लागलेली?
5 महिन्याचे.
5 महिन्याची लागलेली आहे म्हैस, मोठ्या क्वालिटीमध्ये. आता दूध किती आहे हिला?
तिला सहा सहा आहे आता.
आता टाइमला दोन्ही टाइम दूध आहे टोपल्यावर.
टाइमला हो, दोन्ही टाइम.
मायला मोबाईल मारते का? बघून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. आता 6-6 लिटर टाइमला दूध आहे. काय किंमत ठेवली भाई?
हिचे 1.5.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला, तपासून देणार ना?
हो.
किती वेळा असेल?
आणि असं तिसरी आहे ना, तिसरी आहे ना.
हा, तिसऱ्या वेळेसची गाभण आहे, बघून घ्या. आता टाइमला 6-6 लिटर दूध आहे. 5.5 महिन्याची तपासून देऊत म्हणाले, बघू. सांगा मोबाईल नंबर.
90 21 25 73 70 70.
90 21 25 73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होईल की? बरं, कुठली होय म्हैस?
म्हैस विळेगाव.
विळेगाव. बरं, कुठलं विळेगाव?
गंगापटी, गंगापटी.
बरं, नाही का विळेगाव?
नाही नाही, उमरी.
उमरी. चालतं. काय म्हैस
सरेगाव.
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 कोणत्या जातीत येते? निम जापर येते का?
हा, रिंग रिंग मुरा.
निम जापर येते वाटायला मॅम.
जापर ये ना तुमच्या
बरं,
खाली राहते जास्त.
खाली जापर राहते. अभी कसं म्हणा तुम्हाला?
किती महिन्याची गाभण आहे?
6.5 महिन्याची गाभणी आहे.
6.5 महिन्याचे.
6.5 महिने तपासून काय किंमत ठेवली?
हा, तिची 80,000 रुपये.
80,000. दूध आहे सध्या चालू?
दूध नाही, बंद आहे.
दूध बंद आहे, बघून घ्या. 80,000 रुपये किंमत सांगाले. पाठीमागून म्हैस, शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे.
दूध काढलेला आहे 6-6 लिटर काढलेला.
6 लिटर टाइमला काढे.
कॅमेरा 6 लिटर दूध काढायला.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 70.
mobile number सांग रे तुला.
सांगा.
सांगा पटकन.
820 85 17 670.
820 85 17 670. किंमत 80 सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो
6 महिन्याची पक्की तपासून.
हो,
पक्की तपास.
शेतकऱ्याची आहे.
शेतकरी
शेतकऱ्याचे.
कुठली?
सरेगाव
सरेगाव.
तिसऱ्या इताचे.
तालुका?
मुदखेड.
मुदखेड.
तिसऱ्यानं लागली.
तिसऱ्यानं लागली.
तिसऱ्या लागली.
चालते. मुखेड तालुक्याच्या सरेगावच्या आहे, बघून घ्या.
मुदखेड मुदखेड.
मुदखेड, मुदखेड.
मुदखेड.
दिग्रस.
डिग्रस कुठलं?
हे आपला नांदला दिग्रस.
नांदला डिग्रस, तालुका?
अर्धा.
अर्धापूर तालुक्यातल्या दिग्रस आहे मित्रांनो. कोणती जापर म्हणतात काय? बघून घ्या. किती महिन्यात लागलेली आहे? 7 महिन्याची लागलेली, तपासून देणार. घरी पिळीला किती पिळे दूध? 6 लिटर टाइमला दूध पिळय म्हणाले. 7 महिन्याची गाभणी आहे. काय किंमत ठेवली मग?
75.
75,000 रुपये सांगाले. बघून घ्या मित्रांनो. आता दूध आहे का हिला? शेपूट कट झाले मामा. कशाने झाले शेपूट? पहिलेच झालेले आहे. बघून घ्या, शेपूट तुटलेली आहे म्हशीची. 7 महिन्यात तपासून देऊत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगाले. मोबाईल नंबर सांगा. 9579310979. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करताल ना? हा, जमून देता. शेतकऱ्याची म्हैस आहे, बघून घ्या. कोणतं काम मग? नांदला डिग्रस. चालते.